तीर्थक्षेत्र तुळजापूर ते अक्कलकोट दरम्यानचा दहा किलोमीटरचा प्रवास खडतर. तीर्थक्षेत्र तुळजापूर व अक्कलकोट हे महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान असून भाविक अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला आल्यानंतर आवर्जून श्री क्षेत्र तुळजापूर येथील आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला जातात. मात्र तुळजापूरहून अक्कलकोटला जाण्यासाठी जवळचा मार्ग म्हणून तुळजापूर, मंगरुळ, कसई, नांदुरी, काळेगाव, दिंडेगाव, इटकळ, केशेगाव, हन्नूर या मार्गे भाविक अक्कलकोटला जात असतात. परंतु तुळजापूरपासून पुढे पाच किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर मंगरुळ पाटी ते कसई दरम्यानचा रस्ता अत्यंत खराब झाला असून भाविकांना याचा त्रास होत आहे. दहा किलोमीटर खराब झालेल्या रस्त्याचे मागील तीन महिन्यापूर्वीच मलमपट्टी करण्यात आली होती. मात्र आता पाहिले तर या दहा किलोमीटरच्या रस्त्यावर खड्डे असून बुजवलेले खड्डे तीन महिन्यात परत पडत असतील तर कामाचा दर्जा कसाच असेल? यामुळे भाविकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शासन तीर्थक्षेत्राला जोडणाऱ्या रस्त्याला कोट्यवधी रुपये निधी उपलब्ध करून देत असून हा रस्ता का दुरुस्त केला जात नाही, असे भाविकांतून बोलले जात आहे. शासन तीर्थक्षेत्र जोडणाऱ्या रस्त्यांना निधी देत असेल तर हा निधी कुठे जातो हा संशोधनाचा प्रश्न असल्याचे भाविकांतून बोलले जात आहे. मुख्य संपादक Hussain Mulani, Times forty five news, Mangrul, Tuljapur. जर आपण Times forty five news चॅनलला अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.